मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. परंतु मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसं तर नॉर्मली बघायचं झालं तर आपलं नवीन वर्ष हे पाडव्याला असतं, परंतु मित्रांनो आता सर्वांसोबत जगाबरोबर सर्वांना तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, खरीप हंगाम 2025च्या पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट घेत असताना आपण बऱ्याच दिवसाच्या नंतर जवळपास 1 ते 1.5 महिन्याच्या गॅपनंतर आपण व्हिडिओ बनवत आहोत. आता जे शेतकरी आपल्याला इंस्टाग्रामवर कनेक्ट आहेत त्या शेतकऱ्यांना माहीतसुद्धा आहे की आपण कशामुळं आपण व्हिडिओ बनवत नव्हतो किंवा आपल्या व्हिडिओ न बनवण्याचं कारण काय आहे ते जे शेतकरी आपल्यासोबत कनेक्ट आहेत व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, त्या शेतकऱ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना ज्या पिकासाठी पीक विमा काढायचा होता त्या पिकाचा जे पिकानुसार जी रक्कम होती ती भरावी लागली होती. जवळपास राज्यातील 94 लाख शेतकऱ्यांनी जवळपास 500 ते 550 कोटी रुपयांचा पीक विमा काढलेला आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की बुवा आम्ही पीक विमा पैसे देऊन काढलेला आहे तर आमचा पीक विमा कधीपर्यंत वितरित होईल? तर मित्रांनो, फायनली या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर खरीप हंगाम 2024 असो की 2025 असो, आता 24मधला बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे. त्याविषयीसुद्धा आपण पाठीमागं काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता कोणत्या एका जिल्ह्याविषयी. मित्रांनो, 2025मध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला, सोयाबीन असो, मूग उडीद असो, कापूस असो, त्या त्या पद्धतीने रकमा शेतकऱ्यांनी भरल्या होत्या. 94 लाख शेतकऱ्यांनी जवळपास पीक विमा काढला असल्याची माहिती समोर आलेली आहे. जवळपास मित्रांनो बघायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यामधून सुद्धा जवळपास 2.25 लाख शेतकऱ्यांनी जवळपास 14 कोटी रुपयांचा पीक विमा भरलेला आहे. तर एकंदरीत बघायचं झालं तर आता ह्या पीक विम्याची महत्त्वाची माहिती, पीक कापणी प्रयोगसुद्धा झालेला आहे आणि पीक कापणी प्रयोग जे अपेक्षित उत्पन्न उंबरठा वगैरे जे अपेक्षित होता त्या पद्धतीने पीक कापणी प्रयोग झालेला आहे. आणि त्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना किती रुपये रक्कम मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर वगैरे या पिकासाठी किती रुपये रक्कम हेक्टरी मिळू शकते हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारने 1 रुपयात पीक विमा बंद केलेली आहे. तर 94 लाख शेतकऱ्यांचे पीक जे 94 लाख शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे तर ते शेतकऱ्यांना पीक विमा कधीपर्यंत, आता नॉर्मली बघायचं झालं तर 20 जानेवारीपासून या पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे निर्णय समोर येणार आहेत, माहिती समोर येणार आहे. आणि जवळपास 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग हे पार पडलेले आहेत. आपण पाठीमागं एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की परभणी जिल्ह्यातसुद्धा पीक कापणी प्रयोग पार पडलेला होता. तर असं जवळपास 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग हे पार पडलेले आहेत.
तर जवळपास मित्रांनो बघायचं झालं तर माहिती ही केंद्राकडे पाठवण्यात आलेली आहे आणि यामध्ये आता या पीक विम्यासंदर्भात 20 जानेवारीनंतर कोणत्या जिल्ह्यातील, कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास पात्र होणार आहे, म्हणजे तुमचे जे स्टेटस आहेत ते 2025च्या खरीप हंगामाच्या पीक विम्याचे दिसण्यास सुरुवात होणार आहे 20 जानेवारीनंतर, अशी अपडेट समोर आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळेल त्यांचं जे स्टेटस आहे ते स्पष्ट होणार आहे की बाबा तुम्हाला एवढी रक्कम वितरित होईल वगैरे वगैरे. आणि ज्या शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना काय प्रश्न पडलेला आहे, बाबा सरसकट पीक विमा मिळणार की काय? तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना टोटली पीक विमा मिळेल याचीसुद्धा सध्या तरी गॅरंटी नाही. तर काही तालुक्यातील ठराविक मंडळातील शेतकऱ्यांना तर काही जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरतील असं देखील समोर आलेलं आहे. असं नाही की बाबा तुम्ही पीक विमा काढला तर तुम्हाला मिळेल. महसूल मंडळानुसार, काही तालुक्यानुसार किंवा काही काही जिल्ह्यानुसार सरसकट वगैरे याचे निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर 94 लाख शेतकऱ्यांनी जे जवळपास 526 कोटी रुपये जे भरलेले आहेत, म्हणजे 526 एक्झॅक्ट आकडा नाही, 550 कोटी रुपयांच्या जवळपासचा आकडा आहे आणि जे भरलेला आहे तर त्यानुसार राज्य व केंद्राचा हिस्सा 1860 कोटी रुपयांचा मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, गेल्या वर्षी जवळपास लेट झालं होतं पीक विमा मिळण्यासाठी. जवळपास खरं तर आपण गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती किंवा खरं तर पहिला हप्ता डिसेंबर जानेवारीमध्ये वितरित व्हायला पाहिजे. आता यावर्षी हे सांगत आहेत की बाबा 20 जानेवारीनंतर तुमचे स्टेटस वगैरे बदलायला सुरुवात होणार आहे, तुमच्या स्टेटसमध्ये तुमच्या रकमा वगैरे दाखवायला सुरुवात होणार आहे. म्हणजे स्टेटसमध्ये जर रकमा वगैरे दाखवल्या तर तुम्हाला पीक विमा 100% मिळत असतो. तर मित्रांनो स्टेटस बदलण्याला सुरुवात झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पीक विमा हा लवकरच वितरित होत असतो. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर अपडेट देत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.